बिडकर बाबाजी. परमपूजनीय पट्टाभिषेक महंत श्री वालेराज बाबाजी बिडकर, श्री चक्रधर स्वामी मंदिर नागापूर बाबाजींच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धा.
शास्त्र आणि भावांनी या परमार्गाच्या दृष्टीने अत्यंत दुःखद असा हा दिवस आहे. शास्त्र, स्मृती आणि गुरु घराण्याची प्रीती या तीन गोष्टीच्या विशिष्ट अशा आचरणानं बाबांनी आपले एक आगळं वेगळं असं स्थान या परमार्गामध्ये निर्माण केलेलं होतं की ज्या स्थानावरून ते सर्व परमार्गाला मार्गदर्शक ठरत होते. मला असं जाणवतं, जवळजवळ 20 वर्षापासून त्यांचा आणि माझा जो जवळचा संबंध आला त्यातून मला असं जाणवतं, श्रद्धा, भाव आणि प्रेम या तीन शब्दांचे एवढे गहन अर्थ आहेत, एवढे आशय आहेत की या ठिकाणी शब्दाची भाषा अपुरी पडते, शब्द या ठिकाणी अपुरे पडतात, भाव व्यक्त करण्यासाठी शब्द अपुरे पडतात, प्रेम व्यक्त करण्यासाठी अपुरे पडतात, त्याचप्रमाणे श्रद्धा व्यक्त करण्यासाठी सुद्धा भाव अपूर्ण पडतात. अशा पद्धतीचं त्यांचं वागणं मला सातत्यानं जाणवत होतं. मी माझं वक्तव्य महानुभाव दर्शनमध्ये श्रद्धांजलीच्या रूपानं या ठिकाणी त्यांच्याबद्दलचे भाव मी दिलेलेच आहे. वक्तृत्व आणि कर्तृत्व याला ब्रह्मविद्याशास्त्राची जोड देऊन पंथामध्ये परंपरेचं संरक्षण करण्याचं कार्य बाबांचं अजोड आहे. नव्याचाही ध्यास घेतलाच, परंतु जुनं आपलं कधी सोडलं नाही. परंपरेविरुद्ध कोणी काही घटना घडली किंवा काही कुठे कोणी शब्द उच्चारला तर त्याचा प्रतिसाद तेव्हाच देऊन ते त्याचं खंडन करत असत. इतकं परंपरेचा अभिमान त्यांना होता आणि म्हणूनच त्यांना आणि माझी आणि त्यांची जी जवळीक निर्माण झाली ती या परंपरेच्या धाग्यानं जवळीक निर्माण झाली. बाबा आमच्या श्री गुरुजींच्या कैवल्यवासी श्री गुरुजींच्या तिन्ही कार्यक्रमांना ते गोविंदराज दादा असताना उपस्थित राहिलेले होते. तिन्ही कार्यक्रमांमध्ये म्हणजे दृष्टांत स्थळ, महावाक्य हे दोनदा हातगाव आणि हिवरखेडा, आणि त्यामुळे एक वेगळं असं नातं त्यांचं माझं निर्माण झालेलं होतं. म्हणून त्यांच्याबद्दलचे भाव व्यक्त करण्यासाठी मजजवळ शब्द नाही. या दृष्टिकोनातून मी माझ्या सर्व संस्थांतर्फे बाबांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यात बीड संस्थान, मोरवाडी श्री दत्त मंदिर संस्थान, त्याचप्रमाणे प्रणवाश्रम रणाईचे येथील आचार्य श्री सरळ बाबाजी आणि माझा सर्व परिवार, त्याचप्रमाणे चांदूर बाजार येथील श्रीकृष्ण मंदिर, पाचोड येथील श्रीकृष्ण मंदिर या सर्व संस्थांतर्फे बाबांना मी माझी श्रद्धांजली समर्पित करतो.
18 जानेवारी सकाळी आमचे श्री गुरुजी परमपूजनीय परम आदरणीय गुरुदेव श्री मोठे बाबा 3 वाजता स्मरणाला उठलेत आणि पुन्हा 5 वाजता झोपलेत. त्यावेळी श्री गुरुजींना असं एक स्वप्न पडलं की एक झाडाची मोठी फांदी, जिला पानं फळं सगळं आहे, आणि ती फांदी अचानक खाली कोसळली आणि जाग आली. मग गुरुजींनी, आमचा आश्रम फिरस्ती क्रमाने वर्धा जिल्हा इथं आहे, मग गुरुजींनी सांगितलं की आपल्या आश्रमात फोन करा, म्हातारे मंडळी तिथं आहे, वृद्ध मंडळी तिथं काही झालं का काय, आणि म्हणून तिकडे फोन केला. विचारणा केली तर काहीच तसं नाही आहे. परंतु मग चिंता लागली. ज्यावेळेस आम्ही ढोकासाठी गेलो सकाळी, गुरुजी म्हटलं की अरे रात्री स्वप्न असं पडलं सकाळी, याचा अर्थ काय? आणि थोड्या वेळामध्ये 1-1.5 तासामध्ये इकडची वार्ता आली. याचा अर्थ आपण जाणता, आपण सर्व लावा आपल्या आपल्या परीने. परंतु त्याच वेळेस एका गुरुजीने एक घंटीवाला लावली मार्गाची आपली पद्धत आणि संपूर्ण मार्ग मंडळी त्या ठिकाणी 1 तासभर कैवल्यवासी आचार्य प्रवर मोठे बाबा अमरावती यांच्या देहावसान झाल्यामुळे जी शोककळा पसरली, म्हणून आपण ईश्वराला प्रार्थना करायला पाहिजे आणि म्हणून काही भगवद्गीता पाठ, काही स्मरण अशा प्रकारचा उपक्रम राबवला. आम्ही सर्व आश्रमस्थ आमच्या गुरुजींच्या वतीने आणि श्रीकृष्ण मंदिर पाचोरा, श्रीकृष्ण मंदिर शहापूर, श्रीकृष्ण मंदिर भातखंडे आणि वर्धा जिल्ह्यातील संपूर्ण साधनवंतांच्या वतीने आपल्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू प्रार्थना करतो की बाबांना आपलं नीज प्रेम प्रदान करो. दंडवत.
परमपूजनीय पट्टाधिष्ठित सातारा आश्रमचे प्रतिनिधी व संचालक बापूजी परम हेमंत बापू.
बर आचार्य प्रवर परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंतजी यक्षदेव बाबा.
आदरणीय श्रद्धेय कैवल्यवासी कवीश्वर कुलाचार्य मोठे बाबा यांना दिनांक 18 ज्यावेळेस सकाळीच जाहिरात बाबा आणि महोदयाचा फोन आला की आज मटण विवाह ठेवा, या पद्धतीने विवाह ठेवण्यात गेला आणि 10 वाजताच ही दुःखद वार्ता घडली. आज पंचाचं भूषण तर गेलेच आहेत, परंतु आमच्या दृष्टिकोनातून आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे कोणत्याही पद्धतीने असो, सामाजिक, राजकीय सगळ्या दृष्टिकोनातून वेळोवेळी बाबांचं आम्हाला रुद्रपूरवासियांना मार्गदर्शन लाभत होतं. त्या मार्गदर्शनापासून आम्ही वंचित झालेलो आहे आणि सर्व रुद्रपूरवासीय आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पैठणकर बाबा, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय पात्रज बाबा, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय तळेगावकर बाबा, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय सर्व रुद्रपूर निवासी संत महंत आचार्यगण, पुजारी मंडळी, त्याचप्रमाणे समस्त उद्देशी मंडळी या तथा श्री यक्षदेव प्रतिष्ठान, श्री दत्त मंदिर वटाळा चिखलीकर या संस्थेच्या वतीनं सर्व यक्षदेव परिवाराच्या वतीनं मी या सर्व भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय ज्ञान भास्कर ज्ञान सूर्य कैवल्य श्री बाबाजींना महानुभाव आश्रम करंजी साताराचे संचालक आदरणीय श्रद्धेय श्री बाबाजी, माझे ज्येष्ठ गुरुबंधू राजदादा बेलकर आणि माझ्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
कवीश्वर कुलाचार्य अमरावतीचे बाबा दिनांक 18 जानेवारी आपल्यातून निघून गेले. जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुवं जन्म मृतस्य च. जो जन्माला आला तो मरणार आहे, परंतु जन्म आणि मरण यामधला जो प्रवास आहे हा प्रवास फार महत्वाचा आहे. बाबांजीच्या जीवनचरित्राकडे पाहिलं तर बाबांची जेव्हा जेव्हा आम्ही या आश्रमात येतो तेव्हा तेव्हा बाबा काही ना काहीतरी एक तर पोथी बाबांच्या हातात असायची किंवा श्री दत्तात्रय बाबांची सेवा. या व्यतिरिक्त ज्यावेळेस या ठिकाणी काही तारखीच्या निमित्तानं मी यायचो, वेळ आवेळी यायचो, बाबांना विचारायचो, तर बाबा बाबांना झोपच नसायची, काहीतरी थोडा टाइम ते विश्रांती करायची, नाही तर परमार्गाच्या किंवा पोथी सेवा यातच बाबांचं सर्व व्यस्त असायचे. या ठिकाणी मी श्री क्षेत्र पंचाळेश्वर बाबांच्या वतीने, त्याचप्रमाणे सर्व शिष्य गाद्या भाऊगाद्या, त्यामध्ये विश्वनाथ बाबा सारवा, वणी निवासी परसराज बाबा आणि जेवढे काही मठ मंदिर असतील सर्वांच्या वतीने मी भानटाकळी येथील मुरलीधर बाबा दर्यापूरकर, श्री क्षेत्र रिद्धपूर फुलारी संस्थांच्या वतीने बाबांना मी आदरांजली अर्पण.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। पापोऽहं पापकर्मा पापात्मा पापसंभव, त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल शरणागतवत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की, श्री दत्तात्रेय महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंड.